तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
स्वातंत्र्यदिनाच्या दिवशीच लोकशाहीला लाथाडणारी संतापजनक घटना जालना जिल्ह्यात घडली आहे. पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात आल्या असता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले महिनाभर शांततेत उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्यांनी निवेदन देण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्याही पेक्षा धक्कादायक म्हणजे त्यांना नेत असताना अनंत कुलकर्णी यांनी उडी मारून आंदोलनकर्त्याच्या कमरेत लाथ मारली. हा व्हिडिओ केवळ पोलिसांच्या सत्तेचा जुलूम दाखवत नसून लोकशाहीची गळचेपी कशी सुरू आहे याचे चिंताजनक उदाहरण आहे. शांततापूर्ण आंदोलकांना अशा पद्धतीने लाथाडणे हे फडणवीस यांच्या गृहखात्याच्या पोलिसांना आलेल्या माजाचे लक्षण आहे. सामान्य नागरिकांना भर रस्त्यात मारहाण करणाऱ्या या अधिकाऱ्याचे तातडीने निलंबन आणि गुन्हा दाखल झाला पाहिजे.